वर्तमाने प्रभविवादषष्टि संवत्सराणां मध्ये विश्वावसुनां संवत्सरे दक्षिणायने गतिरिति हेमंत ऋतुमासोत्तमे मासे पुण्य पावन कार्तिक मासे कृष्ण पक्षे नवम्यां पुण्यतिथौ वासरः वासरस्तु गुरुवासरे मघादिवस नक्षत्रे सिंहस्थिते वर्तमाने चंद्रेः तुलास्थिते श्री सूर्येः कर्कस्थिते देवराजगुरु शेषेषु ग्रहेषु यथा यथा राशिस्थानानि स्थितेषु सत्सु एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्य तिथोः एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथोः आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्यां भूमौ मंगल कार्यालय निर्माण हेतुकं भूमिपूजनं च करिष्ये। तदंगभूतम् आदौ गणपतिस्मरणं च करिष्ये। ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिं हवामहे। वसो मम आहम जानि गर्भधमा तुमजासि गर्भधं भूर्भुवः स्वाहा। महागणपते नमः। ध्यान आवाहनं समर्पयामि। पादयोः पाद्यस्नानं समर्पयामि। महागणपते नमः। चंदनं समर्पयामि। श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यो गंधसुरविलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यताम्। अक्षतां समर्पयामि। अभिर्गोलालिकं समर्पयामि। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। धूपं दीपं दर्शयामि। दोन पाणी सोडून द्या. धूपं ग्रापयामि, दीपं दर्शयामि. विडाला पाणी फिरवा. नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. महागणपते नमः. अक्षतमंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि गणेभ्यो गणपतिभ्यश्च ओ नमो नमो, व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च ओ नमो नमो, ग्रस्तेभ्यो ग्रस्तपतिभ्यश्च ओ नमो नमो, विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च ओ नमो नमः। महागणपते नमः. प्रार्थना पूर्व नमस्कारं करोमि. कर्मभूमि पूजनं। पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारण मां देवी पवित्रं कुरु चासनं। कर्मभूमि नमः. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. कर्मभूमि नमः. नमस्कारं करोमि. दीपपूजनं। चंद्रमा मनसो जात चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुष प्राणस्य मुखादग्निरजायत। दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दन दीपो हर्तु मे पाप भो दीप नमोस्तुते। दीपनाथाय नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारं करोमि. कलशाभिमंत्रणं। कलश कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः स्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदोऽथ वर्णः अङ्गैस्तहिता सर्वे कलशाम्बु समाश्रिताः।
अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करितता आयान्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारकः वरुणाय नमः. आवाहनं समर्पयामि. पळीभर पाणी घाला. गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु वरुणाय नमः. चंदनं समर्पयामि. पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः, मध्ये वरुणाय नमः. चंदनं समर्पयामि. अक्षरां समर्पयामि. वरुणराजाय नमः. सकल परिपूजार्थे गंधाक्षत पुष्प सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. विड्याला पाणी फिरवा. धूपं ग्रापयामि. दीपं दर्शयामि. नैवेद्यं समर्पयामि. वरुणाय नमः. अक्षतमंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. पृथ्वी कूर्म अनंत देवता पूजनं च करिष्येत. भूमि पूजनांगभूतं पृथ्वी कूर्म अनंत देवताभ्यो नमः. ध्यानं समर्पयामि. आसनं समर्पयामि. पाणी घाला तिन्ही सुपाऱ्याला. पादयोपाद्यं पृथ्वे नमः, कूर्माय नमः, अनंताय नमः. चंदनं समर्पयामि. पृथ्वी कूर्म अनंत देवताभ्यो नमः. गंधाक्षत पुष्प सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. एष धूपः, एष दीपः, एषः नैवेद्यं समर्पयामि. फलभोगी प्रतांबूलं समर्पयामि. पृथ्वी कूर्म अनंत देवताभ्यो नमः. अक्षत मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. पृथ्वी कूर्म अनंत देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. अनेन पूजनेन पृथ्वी कूर्म अनंत देवता पृथ्वी कूर्म अनंत देवताः प्रियतान्न मम. विश्वकर्मा पूजनम.
इकडे इकडे.
हा विश्वकर्मा पूजनम. ओम आद्यः संभृतः पृथिवीरसाश्च विश्वकर्मणः समवर्तताग्रे तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तन्मर्तस्य देवत्वमाजानमग्रे वेदाहमेतं विश्वकर्मणे नमः. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. विश्वकर्मणे नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. विश्वकर्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. विश्वकर्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. फलभोगिताम्बूलं समर्पयामि. अक्षतमंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. अज्ञानाज्ञानतो वापि दोषा एक खननोद्भवः विश्वकर्मन् नमोस्तुते. विश्वकर्मणे नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. अनेन पूजनेन भगवान श्री विश्वकर्मा देवताः प्रियतान्न मम.
मागे या सर्व मागे.
बोला त्याच्यावर
मागे मागे या रे तुम्ही. थोडं या तुम्ही पण मागे.
थोडं पुढं घेऊ का मग तुम्हाला अजून ते पूजाचं सोपं राहील.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, नगद नारायण भगवान की जय.
पुढे पुढे घ्या नारळ घ्या. हा फोडतो. हा फोडा नाही दगडाव. हा नाही का गोळ्या पाच अजून पोरं आले. हा अण्णा गोरे आले. गोरे आले. अजून कोण आले?
गुलाल लावा ना, गुलाल लावा सगळ्यांना.
ये ना, ये ना पुढे. हे आले काशी दे या पुढे.
थोडं मागं सारखं असं थोडं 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 आले. इकडे आपा पुढे
हे सरपंच अजून दुसरे
बाबा टिकाव घ्या, टिकाव टिकाव पाच टिकाव टाका.
थोडं असं सारखं असं
एवढे खांद्यावर एक कॉलम तरी झाला पाहिजे.
घेतला ना तुम्ही घ्या सर. सन्मान आहे पोराला.
आम्ही दादा का
दादा घ्या. पुरायला गोळ्या.
संभाजी महाराज
या ना बाबा, या. आले आले बाबा,
या ना, संभाजी महाराज या ना.
घ्या टिकाव घ्या. जोरात जरा तोंडात तयार झाला.
गुलाल दिला, गुलाल ते गुलालाचे दोन.
सर्वांनी पुढे स्थानापन्न व्हायचंय, सर्वांनी बसून घ्यायचंय, सर्वांनी पुढे बसून घ्यायचंय, आपल्याला विनंती. हॅलो, श्री क्षेत्र धाकटी पंढरी नारायणगड संस्थानच्या वतीनं मंगल कार्यालयाचा हा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी होत आहे. आपल्या गडाचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांच्या शुभ हस्ते आणि या मंगल कार्यालयाचे उद्घाटक आपल्या सर्वांचा स्वाभिमान संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील, पूजनीय बाबांचं आणि दादांचं दोघांचंही आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे आणि मान्यवरांचा मान सन्मान करणं हे देखील आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. श्री क्षेत्र संस्थान नारायणगडचं महात्म्य आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आपण सगळे एकाच परिवारातले आहोत आणि म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम या भूमिपूजन सोहळ्याच्या प्रसंगी संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत आदरातिथ्य आपल्या गडाचे उत्तराधिकारी हरिभक्त परायण परमपूज्य आदरणीय गुरुवर्य श्री गुरु संभाजी महाराज यांना मी विनंती करतो, आपण संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत आदरातिथ्य करावं. दुःखितांचे दुःख जाळो ही मनाची कामना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना, असे एक संवेदनशील नेतृत्व आपल्या महाराष्ट्राला मिळालं याचा आपल्याला अभिमान आहे. मनोजदादांचं आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साधू संतांच्या छायेखाली हा कार्यक्रम होतोय. दादांचं स्वागत आदरातिथ्य या ठिकाणी संपन्न झालंय. मी गडाचे उत्तराधिकारी हरिभक्त परायण गुरुवर्य संभाजी महाराज यांना विनंती करतो, आपण महंत प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांचं संस्थांच्या वतीनं स्वागत करावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
पूजनीय बाबांचं स्वागत होत आहे. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या संत कुलभूषण नगरनारायण महाराज यांच्या विचारांचा वारसा आपल्या खांद्यावरती घेऊन भक्ती आणि शक्तीचा जागर घडविणारे आपल्या सर्वांचं गुरुस्थान प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज यांचं स्वागत. आपल्याला विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्यात आपण सगळ्यांनी. यानंतर काकडीरा ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सरपंच आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील आणि पूजनीय महाराजांचं स्वागत, बाबांचं स्वागत त्या ठिकाणी ते करतील. बाबांचं स्वागत ते करतील. त्यांना मी विनंती करतो आपण काकडीरा ग्रामस्थांच्या वतीने हे स्वागत करावं. आपल्या बीड शहराच्या वैभवात भर घालणारं आणि जसं बाजूलाच आपण बघतोय शैक्षणिक वसतिगृह नारायणगडाने या ठिकाणी उभारलेलं आहे, तसं या ठिकाणी लग्न समारंभ पार पाडावेत, सामाजिक सांस्कृतिक उपक्रम या ठिकाणी पार पाडावेत या हेतून नारायणगड संस्थांच्या वतीनं या ठिकाणी हे मंगल कार्यालय आज उभा राहत आहे. आणि बाबांचा झाल्यानंतर गुरु यानंतर संघर्ष होते माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी सन्मान होईल. मी त्यांना विनंती करतो आपण दादांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करावा. आज या ठिकाणी अतिशय उत्साहात हा मंगल कार्यालयाचा उद्घाटन समारंभ सोहळा होतोय. धन्यवाद धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं. यानंतर आपल्या सर्वांचं श्री क्षेत्र नारायणगड संस्थान विश्वस्त मंडळ आणि भक्तगण परिवाराच्या वतीनं इथं उपस्थित झालेल्या भाविक भक्तांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि यानंतर या मंगल कार्यालयाच्या शुभारंभाच्या प्रसंगी संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील दादांना विनंती करतो आपण या प्रसंगी आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
आपल्या महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री श्री क्षेत्र नगर नारायणगड, आपले सगळ्यांचे गुरु महंत गुरुवर्य शिवाजी बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या नारायणगडाच्या पवित्र भूमीत वसतिगृहाचं मंगल कार्यालयाचं उद्घाटन होत आहे बाबाजींच्या हस्ते, ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
मला आज यायचं नव्हतं पण बाबा आले, अण्णा आले रात्री, म्हणलं आता जायला लागतं. आपले ट्रस्ट मंडळी सगळे काशी साहेब आहेत, तिकडं दादा आहेत, तिकडं अण्णा आहेत, आप्पा आहे, आणखी कोण कोण आहेत गड्या? शेळके साहेब इथं. सगळ्या ट्रस्ट मंडळींनी सगळ्यांनी मिळून हा उपक्रम हातात घेतला, खरंच चांगला आहे. आमचं फुलना फुलाची पाकळी जितकं सहकार्य लागेल आम्ही तितकं करू. फक्त एकच हमेशाचं माझं करणं तेवढंच, आपले एक जीवाने राहा सगळं. त्यात लय मोठा आनंद आहे. काय नको आम्हाला, काय बघायचं नाही. गड, गडाचे महंत, तुम्ही सगळे ट्रस्ट मंडळी, सगळा पायथा, आणि तुम्हाला सगळं राज्य बघणार, तुम्हाला सगळं राज्य बघणार. आमचं काय अडचण नाही तुमच्याकडे, तेवढं एकच गड आपला मायबाप आहे, तुम्ही सगळे चालक आहेत आणि तुम्हाला बघून जिल्हा आणि राज्य बघतो. बस, काही अपेक्षा नाही, तुम्ही आपलं जीवाने राहा, एवढीच आमची इच्छा पुरी करा, बाकी काही नको. या मंगल कार्यालयाच्या प्रसंगी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद दादा. यानंतर गुरुवर्य बाबांचं, दादांचं आणि गडाचे उत्तराधिकारी गुरुवर्य संभाजी महाराज यांचं स्वागत विश्वस्त मंडळाच्या वतीने या ठिकाणी होईल. मी संपूर्ण आदरणीय विश्वस्त मंडळाला विनंती करतो, आपण गुरुवर्य महाराज आणि आदरणीय दादांचं या ठिकाणी स्वागत करावं. गुरुवर्य गडाचे उत्तराधिकारी श्री गुरु श्री संभाजी महाराज यांचं या ठिकाणी स्वागत करा. सर्व मान्यवर विश्वस्त मंडळाला विनंती आहे. या ठिकाणी गुरुवर्य बाबांचं स्वागत, आदरणीय दादांचं आणि गडाचे उत्तराधिकारी बाबांचं ओ बाबांचं या ठिकाणी आपले गडाचे महंत प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांचं स्वागत संपूर्ण विश्वस्त मंडळाच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. सर्व सन्माननीय विश्वस्त मंडळाच्या वतीनं या ठिकाणी हा सन्मान गुरुवर्य संभाजी महाराज गडाचे उत्तराधिकारी. शक्ती आणि भक्तीची ही उज्ज्वल परंपरा आपल्या सगळ्यांना पुढे घेऊन जायचे असा संदेश आपल्याला आपले संघर्ष होते मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
अण्णा या पुढे. सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीनं या ठिकाणी गुरुवर्य बाबांचा या ठिकाणी सन्मान. या पुढे. या ठिकाणी सर्व संपूर्ण विश्वस्त मंडळाच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी गुरुवर्य बाबांचा होतोय. आपल्याला विनंती आहे आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. धन्यवाद. मी सर्वांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं. आणि यानंतर आपल्या सर्वांवरती ज्यांच्या मायेची सावली आहे, महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांना मी विनंती करतो या मंगल कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आपलं आशीर्वादपर मनोगत व्यक्त करावं, आम्हा सगळ्यांना शुभ आशीर्वाद द्यावेत. आदरणीय बाबा, जोरदार टाळ्याने आपण बाबांचं स्वागत.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. या शुभ मंगलदिनी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडच्या या प्लॉटवर मंगल कार्यालयाचं भूमिपूजन भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडत आहे. आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले भुजू भूमिपूजनासाठी आमचे आदरस्थान, आमचं दैवत माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील हे स्वाभिमानाने आमच्या हाकेला ओ देऊन आपला सर्व व्याप बाजूला सारून या ठिकाणी हजर झालेले आहेत. म्हणून बीड जिल्ह्याच्या वतीने आणि संस्थांच्या वतीने त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. आम्हाला या सर्व समाजाला संघटित करून आम्हाला मार्गदर्शन करणारे असं एकच दैवत आहे संघर्ष योद्धा जरांगे पाटील. आणि म्हणून महाराष्ट्रात गाजवणारी शक्ती एक नारायणगड कणाकणामध्ये भरलेला आहे महाराष्ट्रामध्ये. याचं सर्व श्रेय कोणाला असेल तर आमच्या माननीय जरांगे पाटलाला आहे. त्यांनी दसरा मेळाव्यासाठी भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये समाज संघटित करून दसरा मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. आणि म्हणून आता नारायणगड इतक्या उंचीवर गेलेला आहे, एवढ्या महाराष्ट्रामध्ये गाजलेला आहे आणि व्यवहार आणि परमार्थाची सांगड घेऊन, अध्यात्मज्ञानाची सांगड घेऊन हा नारायणगड दिशा देत आहे. आणि म्हणून सर्व भाविक आमचे श्रद्धाप्रेमी एकजुटीने आणि नारायणगडाला सहकार्य करत आहे. आत्ता सांगितलं त्यातले त्यात ज्यांच्या खांद्यावर ही धुरा आहे विश्वस्तांच्या, त्यांनी सुद्धा संघटित राहिलं पाहिजे, एका विचाराने राहिलं पाहिजे आणि नारायणगडाची धुरा अनेक उंचीवर नेली पाहिजे. आणि म्हणून काय असेल तर झालं गढूळ वातावरण मागं झालं, काय असेल ते संपलेलं आहे आणि आता सुद्धा ओढताना दिसते. त्यासाठी जरांगे पाटील बोलले की आत अजून सुद्धा जागृत राहा, अजून सावध व्हा, एका विचाराने राहा. घरातले काय वाद असते ते घरात मिटले पाहिजेत आणि म्हणून हे रस्त्यावर आता आता बोलावं लागलं. त्याच्यासाठी अजून सुद्धा विश्वस्त मंडळाला आव्हान आहे की सर्वांनी एका विचाराने एका दलाने नारायणगडाच्या विकासासाठी आपण सुद्धा एक मताने राहिलं पाहिजे. आणि म्हणून आम्हाला पाठीशी खंबीर असा भक्तगण सर्व समुदाय आहे, आम्ही म्हणून ती पूर्व दिशा आहे. आणि म्हणून आता नारायणगडाचं काय तर जरांगे पाटील सांगतील ती दिशा राहील, ते म्हणतील त्याप्रमाणे राहील. आम्ही त्यांच्या मनोगताच्या बाहेर नाही, त्यांनी सांगावं आणि आम्ही सर्व नारायणगडाच्या भक्तांनी ऐकावं, हे आमचं मनोगत आहे. आम्ही जरी चुकलो असलो, आम्हा जरी बाजूला गेलो असलो तरी त्यांनी हे वातावरण स्थिर केलेलं आहे. आणि आता त्यां ही नारायणगडाची धुरा त्यांच्याच खांद्यावर आहे. आता आता यापुढे नारायणगडचं कसं तर पाटील म्हणतील तसं, हे आम्ही आमची धुरा त्यांच्या खांद्यावर आहे. आणि म्हणून हा विनोद नाही, हे सत्य आहे, हे सत्य आहे. आम्हाला सुद्धा त्यांनी तीन तास उपदेश केलेला आहे. आम्ही सुद्धा सांगितलं तुमच्या मनोगताप्रमाणे आम्ही राहू आणि पुढचं काय असेल तर संभाजी महाराज उत्तराधिकारी गडाचे हे नेमलेलेच आहे, ठरलेलं आहे, सर्व जाहिरात झालेली आहे, ते सुद्धा योग्य. आम्ही तर ठरवलं होतं वाद होते जाऊ द्या, पण पाटील म्हटले तुमची घटना काय सांगते, या घटनेत बदल करणारे तुम्ही कोण आहात, कायदा काय सांगतो. म्हणून आता कुणीही बाजूला जाण्याची शक्यता नाही. सर्वांनी एकमुखाने नारायणगडाचा विकास झाला पाहिजे हा सर्वांना संदेश. आणि या ठिकाणी सर्व ट्रस्ट मंडळ आहे, या ट्रस्ट मंडळाने सुद्धा आता कामं वाटून घेतले पाहिजे. आता मला काय भेटत नाही, म्हणजे आळंदीचं काम असेल, पैठणचं काम असेल, पंढरपूरचं काम असेल, आता पैठणचं काम दुसरा मजला हे दोन तीन दिवसात पडत आहे, तीन कोटी गेले तिथं, अजून एक विश्वस्त तिथं गेला नाही. सर्व विचारा, मग गेलं पाहिजे. आता हे ज्याने त्याने एकाने पंढरपूरचं काम वाटून घेतलं पाहिजे, नारायणगडचं घेतलं पाहिजे, पैठणचं घेतलं पाहिजे, आळंदीचं घेतलं पाहिजे. हे काम वाटणी आता आपण एक दिवशी बसू, ठरू, कोणी काय काय काम करायचं हे नक्कीच वाटून घेतलं पाहिजे. नंतर त्याला वेग आल्याशिवाय राहणार नाही. हे विश्वस्त मंडळाला विनंतीने आव्हान करत आहे. आणि या ठिकाणी जे आपलं एवढं मोठं भव्य स्मारक उभा राहत आहे हे समाजासाठी आहे. दोन रुपये कमी असले तरी आम्ही त्याची वाट पाहणार नाही, काय असेल तर. आणि म्हणून हे समाजासाठी करायचं आहे. याच्यासाठी आम्ही विश्वस्त मंडळ बसू, काही म्हणतात इथं करायचं, काही म्हणतात पाठीमागं करायचं, मग काय ठरल ते आमच्या विचाराने मागं जास्त जागा भरपूर आहे आणि म्हणून अशा प्रकारचं हे समाजासाठी मंगल कार्यालयाची उभारणी केलेली आहे. म्हणून याला सहकार्य कोणाचंच नाही, गड काय खर्च लागल ते गड खर्च करील या मंगल कार्यालयामध्ये. आम्ही कोणाकडे रुपया मागणार नाही आणि द्यायचं असलं तरी आम्ही नाही म्हणणार नाही. आणि म्हणून समाजाला आव्हान आहे, आम्ही म्हणू ती पूर्व दिशा समाज ऐकतोय, समाज करतोय. म्हणून आमचं सर्व नारायणगडाचं काय चालीरीती असेल ही समाजावर अवलंबून आहे. समाज जी दिशा देईल, समाज जे म्हणाल त्याप्रमाणे त्या समाजाचं सुद्धा आम्ही ऐकतो. समाज हे सुद्धा मालक आहे, विश्वस्त मालक आहे असं नाही, महंत मालक आहे असं नाही, सर्व समाज मालक या नारायणगडाचा आहे. आणि म्हणून समाजाने सुद्धा एकजुटीने एकत्रपणाने या ठिकाणी संघटित राहून या चाललेल्या कार्यक्रमाला आणि सहकार्य करावं. आताच आपण तीन कोटी पंढरपुराचं काम पूर्ण केलेलं आहे. आता जवळजवळ सात कोटीचं पैठणचं चालू आहे, तीन कोटी गेले, दुसरा मजला चालू आहे. मग आता दोन मजल्या बंद करू आणि हे सुरू करू. याच्यासाठी इथं सुद्धा कोणीच पैसा दिला नाही पाहिजे, हे नारायणगड करील हे आम्ही पहिलंच ठरलेलं आहे. तुम्हाला काय धाक पडून देऊ नका की उद्या येतो काय महाराज आमच्याकडे, अजिबात नाही. समाजाने भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. आम्हाला नुसतं आशीर्वादाचं सहकार्य समाजाचं आणि नारायणगडाचं असावं यासाठी आता बरचसं बोललोय. आता मी मुद्दाम म्हणून नाही, तीर्थयात्रेला दोन महिने चाललोय तर ट्रस्ट मंडळीने नारायणगड मागचं सारं सांभाळावं.
धन्यवाद बाबा. बाबांचं हे मार्गदर्शन आपल्या सगळ्यांसाठीच अत्यंत महत्त्वाचं आहे आणि मंगल कार्यालयाचा हा उद्घाटन सोहळा आपल्या सगळ्यांचे संघर्ष होते माननीय मनोजदादा जरांगे पाटील आणि गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांच्या शुभहस्ते या ठिकाणी पार पडलेला आहे. मी गडाचे गडाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद आभार व्यक्त करतो. गुरुवर्य उत्तराधिकारी श्री गुरु श्री संभाजी महाराज यांना विनंती करतो आपण या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचे आभार व्यक्त करावेत.
नदी गौतमीचे तटी जन्म झाला, आदिब्रह्म वेदांत तपे पूर्ण केला, दिली भेटी देव आले पंढरीला. नमस्कार माझा सद्गुरू नगद नारायणाला. आजच्या या श्री क्षेत्र नारायणगड संस्थानच्या काकडहिरा शाखेमध्ये मंगल कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्राचं दैवत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आपण आज हा उद्घाटनाचा कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमासाठी पूज्य गुरुवर्य बाबा उपस्थित आहेत, सर्व विश्वस्त मंडळी उपस्थित आहेत, सगळी भाविक भक्त मंडळी इथं उपस्थित आहेत. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. शुभम भवतु कल्याण.
धन्यवाद. या कार्यक्रमाला सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. या ठिकाणी अल्पोपहार आहे, सर्वांनी अल्पोपहार घेऊनच जावं. धन्यवाद.